Welcome trainer बंधू भगिनींचं या सेशनमध्ये सहर्ष असं पुनश्च एकदा स्वागत. आतापर्यंत आपण वेगवेगळ्या बाबी केलेल्या आहेत. ट्रेनिंग करत असताना वेगवेगळे कोर्सेस आपण फ्री मधले केले असतील, प्रत्येक ट्रेनरला आपण फॉलो करायला गेलो असेल किंवा याही पूर्वी महाशाळेचे असतील किंवा अन्य ट्रेनरचे पण आपण काही कोर्सेस बघितलेले असतील. कारण आता फेसबुकचा अल्गोरिदम असा आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीला जर क्लिक केलं तर बाय डिफॉल्ट तुम्हाला ती गोष्ट वारंवार दाखवली जाते. त्यामुळं कधीतरी तुम्ही समजा डिजिटल मार्केटिंग असा शब्द टाईप केला असेल फेसबुकवरती तर त्याच जाहिराती तुम्हाला बघायला मिळतात. Train the trainer म्हणून तुमचा जर ट्रेनर म्हणून काही प्रोफाईल त्याला सापडला असेल फेसबुकला, तुम्ही तसं काही कधी त्याच्यावरती पोस्ट टाकली असेल किंवा तुम्ही इन्क्वायरी केली असेल तर त्यांनी तुम्हाला शोधलं असेल आणि तुम्हाला त्या ऍडव्हर्टाईज दाखवण्याचं काम त्यांनी अगदी चोख बजावलं असेल. आणि मग त्यामुळे आपण काय करतो की जो सेशन आहे त्या सेशनला आपण अटेंड करायला जातो. आतापर्यंत वेगवेगळे सेशन्स तुम्ही अटेंड केलेले असतील, बरोबर? फ्री मधल्या सेशन मध्ये पण आपल्याला ज्या काही गोष्टी मिळतात त्या गोष्टी आपण अंमलात आणण्यासाठी पुन्हा पुढचा वेळ देतो. त्याच्याही पुढे आपण आपला महत्वाचा मेहनतीचा कालखंड आपण त्याच्यामध्ये घालवतो. आपण फक्त बचत करतो पैशाची. आणि खरं तर हेच गणित मी तुमच्या पुढे मांडणार आहे की तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर पैशांची इन्व्हेस्टमेंट करावी, जर तुमच्याकडे पैशांचीच कमतरता असेल तर मग तुम्ही वेळेची इन्व्हेस्टमेंट करावी. आणि माझ्या माहितीप्रमाणे टाइम is मनी, म्हणजेच आपल्याकडे सगळ्यांना वेळेची खरंच कमतरता आहे. बिझी पॅरेंट आपण आहोत, बिझी बिझनेसमॅन आहोत, आपण बिझनेसमॅन पेक्षा बिझी मॅन आहोत. आणि मग मी असं म्हणेन की जर तुम्ही बिझी मॅन असाल, तुम्हाला अल्पावधीमध्ये चांगल्या पद्धतीनं जर त्या गोष्टी कव्हर करायच्या असतील तर वर्षानुवर्ष जर तुम्ही काही त्याच्यावरती वेळ दिला असेल तर आम्ही म्हणतो की तुम्ही पुढच्या 3 दिवसांचा जो वेळ आहे तो प्रॉपर तुमचा रोडमॅप, तुमची निश फायनलायझेशन आणि कोर्स बुकलेटमध्ये प्रॉपर पद्धतीने लेखन करून PDF तयार करून तुमच्या स्वतःच्याकडे तुम्ही ठेवू शकता. डिजिटल मार्केटिंग कसं करायचं याचं प्रॉपर नॉलेज तुम्हाला मिळू शकतं आणि सेलिंग कसं करायचं याचंही नॉलेज मिळू शकतं. मग 3 दिवस झाले की आपला कोर्स पूर्ण होईल का? तर नाही. 3 दिवसाच्या नंतर तुम्हाला पुढचे 3 महिने तुमचे कोर्स पूर्ण होईपर्यंत दर आठवड्याला 3 तासांचं वेबिनार तुमच्यासाठी अशीच एक मीटिंग वजा घेतली जाते की जेणेकरून त्याच्यामध्ये तुमचं काही राहिलं असेल तर तुम्हाला ते पूर्ण करता आलं पाहिजे. तुम्ही कुठंपर्यंत आलेला आहे, तुम्ही शिकला मात्र ते केलं का नाही केलं याच्यासाठी आम्ही तुम्हाला परत रिकॉल करत असतो. त्याही मीटिंग तुमच्या काही कारणास्तव समजा चुकल्या तर मग आम्ही तुम्हाला त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा प्रोव्हाइड करतो.
त्याचसोबत तुम्ही हे सगळं करण्यासाठी तुम्हाला AI चे टूल्सचे व्हिडिओज, त्याची LMS जी लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये 218 प्लस व्हिडिओज हे एकत्र करून वेगवेगळ्या टॉपिक वरती तुम्हाला दिलेले आहेत. त्यामध्ये Chat GPT कसं वापरायचं, अकाउंट कसं ओपन करायचं, कम्प्युटरवर कसं काम करायचं, मोबाईलवर कसं काम करायचं, अगदी ABCD पासून ते अगदी पूर्ण तुम्हाला सगळं चांगलं लेवलला येण्यापर्यंत त्यामध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ लाईफ टाईम मित्रांनो तुम्हाला दिले. उद्देश असा आहे की तुम्हाला सपोर्टसाठी कमी फोन करावा लागला पाहिजे किंवा फोनच करावा लागला नाही पाहिजे. इतक्या सुंदर पद्धतीने त्या LMS मध्ये आम्ही या सगळ्या रचना करून ठेवलेत. एक व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओच्या खाली त्याचं कंटेंट दिलेलं आहे, त्याच्या खाली त्याचे परत बाकीचे बाबी दिलेल्या आहेत. या सगळ्या बाबी तुमच्यासाठी एकत्रित आणून आम्ही दिलेल्या आहेत. आता आपण बघूयात, हे मी दाखवणार पण आहे तुम्हाला LMS मध्ये कसं दिसतं. आता इथं जर तुम्ही बघितलं तर काही धोक्याचे अंदाज आपण बघूया. काही हे कोर्स आतापर्यंत तुम्ही नुसतेच फ्री मधले केले असतील, पेड मध्ये तुम्ही आला नसाल तर त्याची मुख्य एक 5 कारणं फक्त मी तुम्हाला देणार आहे आणि तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही सांगू पण शकता की येस हे बरोबर आहे की चुकीचं आहे. ओके, तर त्याप्रमाणे आपण बघूयात, एक एक पार्ट त्याच्यामधला कंप्लीट आपण करणार आहे. वेळेचा अनावश्यक खर्च, म्हणजे वेळ दिली तुम्ही, टाइम is मनी आहे आणि तो वेळ दिल्यामुळे तुमची अमाऊंट जर बघितली तर ती किती होते कॅल्क्युलेशन आपण मांडलेलं आहे. आपल्या पारंपरिक पद्धतीमुळे तुम्ही दररोज किमान 3 तास इतर काही गोष्टींमध्ये जर वाया घालवत आहात तर 365 दिवसामध्ये जवळपास 1095 तास आपले वाया गेलेले आहेत. चुकीच्या डायरेक्शनना आपण चुकीच्या दिशेला प्रवास सुरू केलेला आहे का हे जरा आत्मपरीक्षण केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. आणि हा असाच अंदाज नाहीये, आतापर्यंत 70 बॅच झाल्यानंतरचा हा एक्सपिरियन्स आम्ही तुम्हाला शेअर करतोय. जवळपास वर्षभरामध्ये 45 दिवसांचं नुकसान मित्रांनो यामुळे जर झालेलं असेल तर AI जर वापरलं ना तर हे तास तुम्ही 10 पट अधिक उत्पादक कार्यासाठी वापरू शकता. म्हणजे जो लॉस तुमचा झाला असेल यापूर्वी तो तुम्ही भरून काढून 10 टाइम स्पीड पकडू शकता. याला कारण आहे फक्त तुम्ही AI ला डिस्कवर करणं गरजेचं आहे, AI सोबत जाणं गरजेचं आहे. कॅल्क्युलेशन वाईज तुम्ही बघा की कमाईची गमावलेली संधी, म्हणजे जर तुम्ही प्रत्येक तासाला 500 रुपये कमवू शकत होता आणि ही जर संधी तुमच्या हातून गेली असेल तर आत्ताच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे 1095 तास गुणिले 500 रुपये म्हणजे जवळपास 5,47,500 रुपयाचं वार्षिक नुकसान आपल्याकडनं झालंय का? तर हे कॅल्क्युलेशन सांगताय, मी नाही सांगत आहे की जर या पद्धतीने आपण पुढं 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 गेलेलो आहे. तो छोटासा आजार आपल्याला झालाय, मात्र तो पुढं किती बळावलेला आहे आणि त्याचं कॅल्क्युलेशन जर आपण बघितलं तर या लेवलला ते नुकसान आपलं होत आहे. आता इतक्या मोठ्या रकमेमध्ये खरं तर 2-3 प्रोजेक्ट आपले सहज उभा राहू शकले असते, मात्र केवळ आपण डिसिजन नाही घेतलं, योग्य डायरेक्शनला गेलो नाही, योग्य गाईड घेतला नाही आणि जे समजतच नाहीये अशा लँग्वेज मधनं आपण शिकण्याचा याच्या अगोदर जर सराव केला असेल तर ते डोक्याच्या वरून गेलं. मातृभाषेतून जर तुम्हाला आता Mahashala हे सगळं शिकवते तर माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही महाशाळेसोबत पुढे येणं गरजेचं आहे. बघूयात की याच्यामधला दुसरा मुद्दा झाल्यानंतर तिसऱ्यामध्ये मी काय सांगतोय. तर यामुळे जे तुमच्या बरोबर जोडले गेले होते काही क्लायंट, ते लोक तुम्हाला ऑनलाईनला शोधतायत आणि तुम्ही त्यांना सापडतच नाहीये. म्हणजे जर गुगलला आपला बिझनेस सापडू शकत नसेल तर आपल्या संभाव्य ग्राहकांना आपला बिझनेस कधी सापडणार आहे ना? आपण ऑनलाईनच नाहीये, आपण गुगलला पण सापडू शकत नाही. अशा ठिकाणी जर आपण असू तर नवीन ग्राहक आपल्याकडे कसा येईल? आणि जो आपल्या परिचयाचा आहे तो येतो, मग तो उधारी मागतो, तो नंतर पैसे देतो म्हणून सांगतो, किंवा अन्य बाबी तुम्हाला माहिती आहे की तो आपला पाय खोलातच जातो, त्यातून आपल्याला पाय बाहेर काढता येत नाही. अशी अवस्था आपली आपणच केलेली आहे का? तर मी म्हणेल की त्याच्यातून आपल्याला बाहेर यायला संधी मित्रांनो. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे तर ट्रस्ट आपला जर गेला असेल तर AIच्या तंत्रज्ञानाचा वापर जर केला तर तुमचे 30% क्लायंट तुमच्या प्रतिस्पर्ध्याकडे जात आहेत की न केल्यामुळं. हेच वाईस वर्सा काय की जर तुम्ही ते वापरायला सुरुवात केली तर ते क्लायंट आपल्याला मिळणार आहेत. कारण आधुनिक आणि स्मार्ट सोल्युशन शोधत आहेत की जे क्लायंट इतरांकडे गेले ते रिच आहेत, ते रॉयल आहेत, त्यांना रोख पैसे द्यायचे, त्यांना ऑनलाईन पेमेंट करायचंय, मात्र आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही कारण गुगलवरती आपण नाहीये, आपण युट्यूबवरती नाहीये, आपण फेसबुकवरती नाहीये, आपण सोशल मीडियावरती नाहीये, नाही आपल्याकडे चांगला कंटेंट आहे, ना आपल्याकडे LMS आहे, ना आपण झूमवरती येत आहे. मग लोक जोडणार कसे? आज तुम्ही इतक्या लांबून आमच्या बरोबर जोडले जाऊ शकता, याला कारण काय? तर फक्त तुम्ही ऑनलाईन वरती यावं याच्यासाठी आम्ही सिस्टीम लावली आणि त्या सिस्टीम सोबत तुम्ही जोडले गेला, तुमच्या असणाऱ्या स्मार्टफोनवरून तुम्ही आता आमच्याशी कनेक्ट आहात. आणि ही गोष्ट माझ्याही पेक्षा सुंदर पद्धतीने तुम्ही करू शकता, कारण माझ्या वया एवढा पण काही समोर बसलेल्या लोकांना अनुभव आहे, वेगवेगळे विषय तुम्ही आतापर्यंत हँडल केलेले आहेत, तुमच्यावर असणारा त्या काळातला ट्रस्ट आजही पुन्हा जीवित होऊ शकतो. त्या अनुभवाची, त्या तुमच्या नॉलेजची प्रचंड गरज मार्केटमध्ये आहे. जे खरं सोनं आहे ते तुमच्या रूपामध्ये दडलेलं आहे आणि ते लोकांपर्यंत जाण्याचंच राहिलेलं आहे आणि ते घेऊन जाण्याचं काम Mahashala आणि सकाळ उद्योग समूहाच्या माध्यमातून आम्ही करतोय. त्यामुळे तुम्हाला एक वेगळी अपॉर्च्युनिटी या निमित्तानं मिळते की जर तुम्ही AIच्या सोबत तुमचे कोर्स करायला तयार झाला तर हे नुकसान आपल्याला टाळता येऊ शकतं. आणखी काय झालेलं आहे बघा की व्यवसायाचा विस्तारच थांबला.
तुमच्या लिमिटेड एरियामध्ये तुम्ही तुमची पॉप्युलरिटी करून घेतली आणि तेवढ्यापुरतच तुम्ही जर मर्यादित असाल, तुम्ही फक्त ऑफलाईनलाच काम करताय, अजून ऑनलाईनला नाहीये, ऑनलाईनला करताय परंतु तुमच्याकडे कंटेंट तेवढा स्ट्रॉंग नाहीये, मग कंटेंट स्ट्रॉंग आहे मात्र AI सारखा नाहीये आणि नवं ते हवं पब्लिकला लागतं, हे वाक्य लिहून ठेवा. दोन डील तुमचे रोजचे क्लोज होऊ शकतात. त्यातलं पहिलं डील आहे की ज्याला नितांत गरज आहे तो तुमच्याकडनं घेणारच आहे, आणि दुसरं एक डील तुमच्याकडनं क्लोज होऊ शकतं की ज्याला नवं ते हवं असतं, की मार्केटमध्ये आज नवीन जे काही चाललंय ना ते मला मिळालं पाहिजे, मला सगळ्यांच्या पुढे राहायचंय. आणि त्यामुळे दोन डील्स तुमच्या मित्रांनो क्लोज होऊ शकतात. मात्र त्यासाठी आपल्याकडं नुसतंच नॉलेज असून उपयोग नाही, तर आता AI टूलचं नॉलेज जे सकाळ उद्योग समूह तुम्हाला देते, Mahashala तुम्हाला देते, ते तुमच्या कोर्समध्ये आणणं गरजेचं आहे. आणि याच्यामुळे झालं काय की दरवर्षी किमान 1000 संभाव्य क्लायंट आपण गमावलेले आहेत, ते आपल्याकडे आलेच नाही. 1000 क्लायंट, not a joke. आणि AI चा जर वापर केला तर तुम्ही ते क्लायंट तर मिळवू शकता, शिवाय 10 पट लोकांपर्यंत आपल्याला पोहोचण्याची सिस्टीम आपल्याला लावता येऊ शकते. पाचवा आणि शेवटचा मुद्दा यामधला काय बघा की प्रतिस्पर्ध्याशी स्पर्धा आपण गमावली. आता हे नक्की वाक्य कसं आहे ते समजून घ्या की तुमचे प्रतिस्पर्धी या अगोदरच जर AI tool वापरत असतील, Chat GPT वापरत असतील, किंवा ते जर ऑनलाईन आलेले असतील, किंवा तुम्ही ज्यांना फॉलो करता तुम्हाला असं वाटतं की त्यांच्यासारखं मलाही आलं पाहिजे, तर ते वेगळं काही करत नाहीयेत, ते फक्त वेगळ्या पद्धतीने करतायत. आणि त्यामुळे तुमचा प्रतिस्पर्धी अगोदरच जर ह्या गोष्टी करतोय तर आपल्याला लवकर करणं गरजेचं आहे. मग तुमचा व्यवसाय जर कालबाह्य ठरत असेल तर मी तुम्हाला आत्ताच सूचित करेल की AI tool वापरल्यामुळे 70% तुमची विश्वासार्हता वाढलेली असेल, प्रभावी तुम्ही बनू शकता. कारण काय बघा की तुम्ही ज्यावेळेला महाशाळेचा किंवा सकाळचा तुम्हाला एक मेसेज आला त्यावेळेला पहिल्यांदा तुम्ही काय केलं असेल, किंवा कोणतीही गोष्ट तुमच्याकडे ज्यावेळेला व्हॉट्सअपच्या माध्यमातून येते, फेसबुकच्या माध्यमातून येते, तर आपण त्याला पहिलं नियर बाय मी मध्ये शोधतो, गुगलला सर्च करून बघतो, युट्यूबला जाऊन बघतो, Location Link वरती जाऊन बघतो की हे आहे का, खरंच आहे का, खोटंच आहे का. कारण पहिली गोष्ट आहे की आपण कोणत्याही मेसेजकडे पहिल्यांदा क्वेश्चन मार्क म्हणजे साशंकतेने बघतो, एखादी शंका घेऊन बघतो. ज्या वेळेला तिथं समजतं की हा हे या माध्यमातून राबवलं जाते आणि हे असे असे लोक आहेत, त्याच्या अगोदर हे असं असं केलेलं आहे, प्रॉपर पद्धतीने काहीतरी हे आहे, हे लोकेशन वाईज लोक आहेत, आणि मग आपला विश्वास बसायला लागतो, मग आपण पुढे येतो. हीच गोष्ट आहे की जर तुम्हाला तुमचा ट्रस्ट बिल्ड करायचा असेल तर काय करावं लागेल, तर या पद्धतीने पुढे तर यावं लागेल. 70% अधिक विश्वासार्हता याच्यामुळे वापरता येणार आहे. आता इथं बघताय तुम्ही की AI tool वापरणारं एक चित्र दिले प्याद्याचं.
आणि मग तिकडे राजा आहे, त्याला पण एका ठोशामध्ये त्यांनी पाडलेलं आहे. असं ते चित्र आपल्याला सांगतंय. आणि एक चित्र जसं हजारो शब्दांचा आशय सांगतं तसं राईट पिक्चर इथं तुम्हाला मिळालंय का कमेंट करू शकता की एक प्यादा जरी आपण असलो तरी आपण राजाला पण हरवू शकतो. फक्त त्यासाठी आपल्याला AIचं प्यादा आता व्हावं लागेल. आणि हे जर करायचं असेल, आतापर्यंत जर तुम्ही हे केलंच नसेल तर लक्षात घ्या, वार्षिक 10 लाख रुपये तुम्ही गमावलेले आहेत. 10 लाख छोटी अमाऊंट नाही आहे. खरंच एवढा वर्षामध्ये बिझनेस तुम्ही करू शकला असता. मला सांगा की तुम्ही आतापर्यंत जर दर वर्षाला 10 लाख रुपयाचं नुकसान केलं असेल तर किती वर्ष झालं तुमच्याकडे ते नॉलेज आहे, किती वर्ष झालं तुम्ही ठरवलंय की मला त्याला ऑनलाईनला आणायचंय. एक मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून, छोटा मोठा मी तुमच्याशी आता संवाद साधतोय. मला तुम्हाला या गोष्टींवरती थोडासा वाद घालायचंय म्हटलं तरी चालेल, हक्कानं बोलायचंय म्हटलं तरी चालेल, की किती दिवस आपण अजून मागे राहणार आहोत. पर इयर 10 लाख रुपीज आपण नुकसान केले. बरं, तुमच्याकडे नॉलेज आहे, त्याला मॉनिटाईज करायचंय, त्याला डिजिटल बनवायचंय, तुम्हाला डिजिटल बनवायचंय, त्या नॉलेजला मिळून आपल्याला ऑनलाईनला आणायचंय. आणि याची एकदा सिस्टीम लावली की हे सगळं ऑटोमध्ये चालू होणार आहे. तुमच्या नॉलेजची प्रत्येकाला गरज आहे असं तुम्हाला वाटतं की नाही? तुम्ही भारत समृद्ध करू शकता तुमच्या पद्धतीने, तुम्हाला जेवढं जमेल तेवढा तरी खारीचा वाटा उचलू शकता, एवढा तरी कॉन्फिडन्स तुमच्याकडे आहे की नाही? बरं, याही अगोदर तुम्ही या गोष्टी केलेल्या आहेत, मात्र मी म्हणेन की त्या चुकीच्या लोकांबरोबर केल्या का? की मोफत दिलं, कमी किमतीमध्ये दिलं, बघू नंतर मग उधारीत दिलं, असं जर झालं असेल तर मी म्हणतो की तुम्हाला अननोन कस्टमर मिळाले पाहिजेत, तुम्हाला न ओळखणारे कस्टमर मिळाले पाहिजेत, तर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग वरती चांगलं यश मिळालं असं म्हणता येईल. आणि ज्या लोकांना खरंच त्या प्रॉडक्टची गरज आहे, त्या सर्व्हिसची गरज आहे मित्रांनो, ते लोक वाट बघतायत की मला अशी संधी मिळू द्या. आज तुम्ही काय ना एवढ्या गर्दीमधून आज वाट काढत इथपर्यंत पोहोचला की नाही? का पोहोचला? तुम्हाला ते आवडलं, तुमच्या ते गरजेचं वाटलं, तुम्हाला एक जागृती मिळाली की नाही, येस मी यांचे व्हिडिओज बघितलेले आहेत, यांचे अभिप्राय बघितले, यांचं नाव मी ऐकलंय, यांचे एवढे सारे वेगवेगळे कोर्सेस सकाळ समूहाच्या माध्यमातून केले जात आहेत, आता त्याला Mahashala पण जोडली गेलेली आहे, वेगळा ट्रॅक मला मिळतोय, मातृभाषेतून शिकायला मिळतंय, हे सगळं बघून तुम्ही इथपर्यंत आलात ना. आणि मग आता ही संधी तुम्ही गमवू नका, कारण तुमच्या हातामध्ये अजून पण वेळ आहे. तुमच्या व्यवसायामध्ये 3 ते 5 वर्षात पूर्णपणे जर तुम्ही मागे पडलेला असाल तर मी तुम्हाला सांगेल की यामुळं आपला जो कॉम्पिटिटर आहे त्या प्रतिस्पर्ध्यानं वाटचाल पुढे करायला सुरुवात केली असेल तर मग आपण बाजारपेठेतून हळूहळू बाहेर पडायला लागलोय का? प्रतिस्पर्ध्यानं जर ती बाजारपेठ काबीज केलेली असेल तर मग आपले पुढचे संभाव्य ग्राहक हे त्याच्याकडे गेलेले आहेत का? आणि याच्यासाठी एक छोटीशी चावी तुमच्या हातामध्ये आहे, तिला ऑन करण्याची गरज आहे. आणि यासाठी तुम्हाला मी सांगेल की तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. काय संधी आहे बघा, कोर्स न केल्यामुळं train the trainer using Chat GPT आणि AI tool ही भविष्यामधली धोके कोणकोणते झाले, त्याची एक संभाव्य धोके कोणते ते बघा. की कोर्स तुमचा व्यवसाय 10 पट वेगानं वाढवू शकतो जर तुम्ही ही संधी स्वीकारली तर, मग तो धोका तुमचा कमी करता येणार आहे. आधुनिक AI तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही केल्यामुळे तुमचा टाइम, एनर्जी आणि मनी म्हणजे तुमचा वेळ, पैसा आणि मेहनत या तिन्ही गोष्टी तुम्हाला वाचवता येणार आहेत. आणि नेक्स्ट स्टेप असेल की तुमचा व्यवसाय तुम्ही ऑटो पायलट वरती चालू करू शकाल. आता मी तुम्हाला जॉईन होण्यासाठी हा व्हॉट्सअपचा एक इंटरेस्टेडचा 72चा ग्रुप देतोय आणि रजिस्ट्रेशन करण्याची लिंक पण देतोय. या दोन्ही गोष्टींबरोबर आजची ऑफर जी आहे ती तुमच्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिक्लेअर करतो, त्याप्रमाणे तुम्ही ही आजची ऑफर घ्या, म्हणजे लवकरात लवकर तुमचं बुकिंग करा. खूप कमी प्राइसिंग मध्ये या सगळ्या गोष्टी होत आहेत. मला सांगा की दर महिन्याला आपण जर 1 लाख रुपयाचं नुकसान स्वतःहून करतोय, वार्षिक जवळपास 10 लाख रुपये आपण अप्रॉक्सिमेट पकडलं की 10 लाख रुपयाचं जर नुकसान माझ्याकडनं होत असेल तर हे ज्ञान मला जर मिळणार असेल तर याच्यासाठी आपण काय इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे? हा खर्च नाहीये मित्रांनो, हा खर्च नाहीये. जोपर्यंत तुमचा कोर्स पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. लाईफ टाईम ऍक्सेस तुम्हाला दिलेला आहे. ते होईल इथपर्यंत आम्ही तुमच्याकडनं करून घेणार आहे. 3 महिने तुमच्या बरोबर आम्ही दर आठवड्याला रोजची रोज फॉलोअप मध्ये राहणार आहोत. तुमच्याकडनं का होत नाही याच्यासाठी आम्ही स्वतःहून तुम्हाला कॉलिंगचा सपोर्ट देणार आहे. ते झालंच पाहिजे हा हट्ट आमचा आहे. त्यामुळे तुम्ही केलेली इन्व्हेस्टमेंट ही 10 टाइम नाही 100 टाइम्स तुम्हाला रिटर्न मिळणार. आणि जो विचार करू शकता तुम्ही की 10 लाख रुपये महिन्याला वर्षाला जर मी नुकसान करत आतापर्यंत राहिलेलं आहे तर आता हे करायचं आहे का? खरंच मी सांगतो की हे नुकसान तुम्ही करू नका. मी तुम्हाला जागं केलं. आतापर्यंत ह्या गोष्टी तुम्हाला रिअलाइज झाल्या असतील की येस, माझ्याकडून हे घडलंय, मी याच्याकडे अशा नजरेने कधी पाहिलंच नाही. हा हा म्हणता आता आपल्याकडे 5G आलंय. वाटलं होतं इतके लवकर 5G येईल?
पण आलाय, पुढं 6G येईल, 7G येईल, ते गुरुजी पर्यंत जाणारच आहे. पण तोपर्यंत आपण वाट बघणार आहे का? तर खरंच आपल्याला वाट नाही बघायची. आपली ऑफर मी तुम्हाला सांगतो, काय काय मटेरियल दिलं जाणार आहे ते पण सांगतो आणि त्या पद्धतीने आपण इमिजिएट एनरोल करा. आपली बुकिंग अमाऊंट तुम्ही भरा, आज त्याचे एनरोलमेंट करा, उद्या उर्वरित पेमेंट करा, कारण आपल्याला शुक्रवारपासून हा कोर्स सुरूच करायचा आहे. नेक्स्ट टॉपिक, नेक्स्ट व्हिडिओ. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.